मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या जेव्हा होत होती त्यावेळेस त्यांच्या हत्येत सहभागी असणारे आरोपी मात्र हसत होते, त्यांना असुरी आनंद होत होता असं सीआयडी आणि एसआयटीच्या तपासामध्ये मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. सीआयडी आणि एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी काही पुरावे जमा केलेत आणि त्यात त्यांना जे व्हिडिओ डिजिटल पुरावे म्हणून जमा करता आलेत ते व्हिडिओ पाहताना या अधिकाऱ्यांना सुद्धा धक्का बसलाय. ही नुसती हत्या नसून ही पाशवी हत्या आहे असं या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे याच विषयावरती, मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतकं असंवेदनशील मन हत्या करताना असू शकतं का याबाबत तुम्हाला काय वाटतं हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची 9 डिसेंबरला हत्या करण्यात आली. हत्येचं कारण काय, ती का करण्यात आली, कशी करण्यात आली याची सगळी माहिती तुम्हाला आहे. मात्र आता ज्या वेळेस ही हत्या होत होती त्यावेळेस हत्येच्या ठिकाणी असणारे सर्व आरोपी असुरी आनंद घेत होते. आरोपींच्या डोळ्यात कोणत्याही प्रकारची भीती किंवा पश्चाताप दिसून आला नाही आणि आरोपी गुन्हा करत असताना त्याचा आनंद लुटत होते असं डिजिटल पुराव्यात पाहायला मिळालं असल्याचं आणि त्या अनुषंगाने या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची गरज असल्याचं मत पोलिसांनी सोमवारी न्यायालयात मांडलंय. कृष्णा आंधळे वगळता अटक केलेल्या आरोपींच्या मोबाईलचा डेटा रिकव्हर केला गेला आहे आणि त्याकडे आता डिजिटल पुरावा म्हणून पाहिलं जाणार आहे आणि त्या पुराव्यांना न्यायालयात सुद्धा सादर करण्यात येणार आहे. हा गुन्हा करताना आरोपी पाशवी आनंद घेताना दिसत असल्याचं मत पोलिसांनी मांडलंय. मुद्दा हा आहे की काही पैशांसाठी ही हत्या करण्यात आली आणि तीही अत्यंत प्लॅनिंग करून. ज्यावेळेस santosh deshmukh यांना मारहाण होत होती तेव्हा त्यांचा एक भाऊ वारंवार एका आरोपीला फोन करून त्यांना मारू नका, त्यांना सोडा अशी विनवणी करत होता. तर दुसरीकडे मात्र 15 मिनिटात तुझ्या भावाला सोडतो असं आरोपी सांगत होते. तब्बल 2 ते 3 तास हाच प्रकार सुरू होता आणि मग जेव्हा देशमुखांचा प्रतिकार थांबला तेव्हा त्यांचा मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकला गेला आणि मग पुढे काय झालं हेही तुम्हाला माहिती आहे. राजकारण्यांनी मग आपल्या सोयीनुसार इथे या हत्येचं राजकारण केलं, जातीचं राजकारण केलं. यातले जे प्रमुख आरोपी होते त्यांच्या वयावर जर नजर टाकली तर ते 20तले किंवा 25तले आरोपी होते. त्यांचा सो कॉल्ड लाका म्हणजे valmik karad. मग ते राखेचं राजकारण कसं चालतं यावरती आपण एक व्हिडिओ केला होता, हे तुम्हाला आठवत असेल. उद्योग नाहीत, शेती नाही, हाताला रोजगार नाही, मग पैसा हवा असेल तर हे असे उद्योग करण्यावाचून पर्याय नाही. पण हत्या करतोय एक माणूस, जीवाच्या आकांताने ओरडतोय किंवा त्याला मारताना गुरापेक्षाही जास्त बडवलं जात आहे आणि हे होत असताना आरोपी मात्र मजा लुटतायत. ऐकून मन सुन्न झालं. बरं, हे जे आरोपी पकडले गेलेत इथवर हा तपास थांबणार आहे का? अजिबात नाही. कारण या आरोपींना अप्रत्यक्षपणे मदत करणारे हात कोणते आहेत त्यावरती सुद्धा आता पोलीस त्यांच्याही मागावरती आहेत. आज ना उद्या तेही आरोपी सापडतील.
परळी बीडमध्ये गल्लोगल्ली कमरेला घोडा लावून फिरणाऱ्या आरोपींवरही कारवाई झाली पाहिजे असं Gheun Taakचं मत आहे. SITने santosh deshmukh हत्या प्रकरणातली हत्यारंसुद्धा न्यायालयासमोर सादर केली आहेत. त्यात एक 41 इंचाचा गॅस पाईप, त्या पाईपच्या एका बाजूला दोऱ्याची मूठ बांधली गेलेली आहे, त्याच्यावरती लोखंडी तारा बसवण्यात आलेल्या आहेत, एक लाकडी दांडका आहे, तलवारीसारखा एक शस्त्र आहे, लोखंडी रॉड आहे आणि कोयता आहे, अशा हत्यारांचा याच्यात समावेश आहे. आता या प्रकरणात राज्यपालांची विरोधी पक्षाच्या नेत्यांनी भेट घेतली आहे. आमदार सुरेश धस किंवा खासदार बजरंग सोनावणे हे मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. संतोष देशमुखचं कुटुंब आता मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. मुद्दा राहतो तो मानसिकतेचा. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे असुरी आनंद अशा शब्दात जे पोलिसांनी वर्णन केलंय ते विचार करायला लावणार आहे. एका माणसाची हत्या करताना समोरच्या एकालाही पश्चाताप होत नाही, हे म्हणजे माणूस पैशासाठी कोणत्या थराला जाऊ शकतो. बरं, याला मानसिकता म्हणावी की विकृती? तुम्हाला काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.